Satyashodhak ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. जवखेडा दानवे, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील रहिवासी तुकाराम संत्रे 28 ते 30 वर्ष, त्यांची आई विमलबाई संत वय 75, त्यांची पत्नी 25, स्वतःच्या जागेत राहून कुंभार व्यवसाय करून मातीची भांडी, गाडगे माठ, महालक्ष्मी मारुती गणपतीच्या मूर्ती तयार करून पोट भरणारा कुंभार समाज पिढ्यानपिढ्या राहत असलेले राहते घर रात्री 12-12:30च्या सुमारास झोपेत असताना 25 ते 30 लोकांच्या जमावानं येऊन जेसीबीनं सिमेंट कॉन्क्रीट आणि लाकडी माळवत असे 1800 स्क्वेअर फुटाचे मोक्याच्या रोडवरील जागेत असलेले घर जेसीबीनं जमीनदोस्त केलं. त्यामध्ये या कुंभार गरीब कुटुंबाचा संसार 500 माठ गणपतीच्या मारुतीच्या मूर्ती लोटके गाडगे मातीपासून घडवून बाजार बनवून तयार स्टार्ट केलेलं फोडून टाकला. घरातील 20 होती जारी भाऊ विस्फोटी ज्वारी व गहू मातीच्या ढिगाऱ्याखाली मिसळून टाकला. घरातील संसार उपयोगी सामान, खाण्यापिण्याच्या वस्तू सर्व मातीमध्ये मिसळून कुंभाराच्या घराची राख रांगोळी केली. झोपेतून उठलेला तुकाराम संत्रे याला तोंड दाबून हनुमान करीत गावाशेजारील नदीच्या पात्रात नेऊन बंदूक, चाकू, दांडक्यानं मारहाण करीत चाकू बंदूक लावून भीती दाखवून त्यांना घर जमीनदोस्त होईपर्यंत घराकडे येऊ दिले नाही. या 1800 स्क्वेअर फुटातील 900 स्क्वेअर फूट जागा ही रोड वाइंडिंगमध्ये ॲक्वारेशन झालेली होती आणि राहिलेल्या 700 फुटांमध्येच ते राहत होते. तुकाराम संत्रे यांना दोन भाऊ आहेत. ते दोन भाऊ कामानिमित्त औरंगाबादला राहतात, नोकरी करतात आणि एकटाच पत्नी आणि आई तिघेजण फक्त घरी राहतात. दिवसभर माती चिखलापासून चाकावर मातीचे गोळे ठेवून मातीचे भांडे तयार करण्याचा व्यवसाय ते अहोरात्र करत होते. पावसाळ्याच्या सीझनमध्ये काम करता येत नाही म्हणून उन्हाळ्यामध्ये जादा बनवून तयार ठेवून ठेवलेला होता. लाखो रुपयाची मातीपासून तयार केलेले भांडी, लाखो रुपयांचं सामान, खाण्यापिण्याच्या वस्तू नासधूस केल्या. सर्व नासधूस करून मातीत मिसळून टाकल्या. पुरावा राहू नये म्हणून घर पाडल्यानंतर त्यातून निघालेले लाकडं, चौकटी वगैरे सर्व सामान ट्रॅक्टरमध्ये भरून घेऊन गेले. फक्त मातीचा ढिगारा त्या ठिकाणी ठेवला. याचे एकच कारण आहे असे सांगितले त्यांनी. ती जागा देशाचे रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांचा शेजारीच एकरभर जागेमध्ये 4-5 मजल्याचा मॉलचं बांधकाम चालू आहे. त्यासाठी त्यांना आणखी जागा पाहिजे होती. ती जागा मोक्याची होती म्हणून ते त्यांना वारंवार मागत होते. या अगोदरही त्यांनी हल्ला करून त्यांच्यावर मारहाण केली होती. गावात त्यांची फार मोठी दहशत होत आहे.
गावात कोणीही त्यांच्या विरोधात जात नाही. एवढी त्यांना मारहाण केली की काय, आरडाओरडा केला तरी तिथं कोणीही एकसुद्धा माणूस आलं नाही. उलट शेजारी असलेली माणसं पांघरून घेऊन झोपले, अशी माहिती तुकाराम संत्रे यांनी सत्यशोधक शंकरराव लिंगे यांना सांगितली. या प्रकरणाची वस्तुस्थिती गेल्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ आल्यानंतर ती व्हिडिओ महाराष्ट्रभर viral Dinbandhu news ShivKranti TV social मीडियाच्या माध्यमातून व्हायरल केला. घटनेची माहिती विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार, ओबीसी नेते अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ, ओबीसी मंत्री अतुलजी सावे, राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना मुंबईमध्ये भेटून झालेल्या घटनेची आणि ओबीसीला महाराष्ट्रामध्ये वरचेवर टार्गेट करून अन्याय अत्याचार होत आहेत याची सविस्तर माहिती त्यांना देण्यात आली. त्यानंतर विजयजी वडेट्टीवार, ओबीसी राष्ट्रीय आघाडीचे संस्थापक प्राध्यापक श्रावण देवरे या घटनास्थळी भेट देऊन माहिती घेऊन पत्रकार परिषद घेतली आणि पीडित कुटुंबियांना न्याय देण्याचं आश्वासन देण्यात आलं. प्रोटेक्शन देण्याचं आश्वासन देण्यात आलं. रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध आवाज उठविला व त्या दौऱ्यामध्ये जालना जिल्ह्यातील 10-12 जणांनी मोक्याच्या जागा जमिनी रावसाहेब दानवे यांनी दादागिरी दमदाटी करून कवडीमोल किमतीनं बळकावल्या असल्याचं लेखी तक्रार करून सांगितले. विजयजी वडेट्टीवार हा प्रश्न विधानसभेत मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ओबीसींवर झालेला अन्याय सहन केला जाणार नाही. ओबीसींवर अन्याय करणाऱ्याला त्याची जागा दाखवली जाईल, त्यांचा राजकीय दिवा विझवला जाईल, सत्तेचा माज मस्ती उतरवली जाईल, अशा प्रकारचा सज्जड दम पत्रकार परिषदेत दिलाय. त्यानंतर 2 मे 2024 रोजी सत्यशोधक शंकरराव लिंगे, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघाचे बीड जिल्ह्याचे अध्यक्ष प्राध्यापक लक्ष्मण गुंजाळ सर, सुभाषजी राऊत यांच्यासमवेत सायंकाळी घटनास्थळी जाऊन भेट घेतली. पीडित कुटुंबाला पाहताना मन हेलावून गेलं. अमानुष कृत्य पाहून 2 मिनिटं गहिवरून आलं. 75 वर्षाच्या आजी कोणत्या भाषेत वेदना सांगत होत्या, काळजाला भोक पडत होती. यावेळेला मोबाईलच्या बॅटरीच्या उजेडामध्ये घटनास्थळाची पाहणी केली. त्यांना कोणती मदत हवी आहे असं विचारलं असता त्यांनी कुठलीही आम्हाला मदत नको, आपण सोलापूरहून इतक्या लांब रात्रीच्या वेळी आलात, आम्हाला हेच आमच्यासाठी मोलाची मदत आहे. खाण्यापिण्यापुरते नातेवाईकांनी पैसे पाठवलेले आहेत आणि सध्याची गरज आम्हाला भागलेली आहे. फक्त एकच आहे, त्याच जागेवर आहे तसं आम्हाला घर बांधून द्यावं, आमचा संसार उभा करून द्यावा. बाकी कुणाशी आमचं काहीही वैर, कोणतीही तक्रार असणार नाही. आमच्या जीविताला धोका होऊ नये म्हणून आम्हाला संरक्षण द्यावे. मराठवाड्यातील बीड आणि जालना जिल्हे सध्या संवेदनशील झालेले आहेत. महाराष्ट्राचा बिहार होतो आहे, याकडे वेळीच लक्ष दिलं पाहिजे. ओबीसींच्या संरक्षणासाठी ॲट्रॉसिटी कायदा लागू केला पाहिजे. गुन्हेगारांवर कडक कारवाई केली पाहिजे. जेसीबी अजून जप्त झालेले नाहीत. सर्व 25-30 लोक अटक झालेली नाहीत. कोणावरही FIR दाखल झालेली नाही. म्हणून म्हातारी मेल्याचे दुःख नाही, परंतु काळ सोकावला जाऊ नये यासाठी सकल ओबीसी समाज निवडणुकीच्या निकालानंतर मुंबईमध्ये सर्व समाज घटकाच्या प्रमुखांची मीटिंग घेऊन अशा वारंवार होणाऱ्या अन्याय अत्याचार रोखण्यासाठी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक विषयांमध्ये शासनाकडून आणि प्रस्थापितांकडून ओबीसींवर होत असलेला अन्याय, नवीन शालेय वादग्रस्त अभ्यासक्रम, ओबीसी आरक्षणमध्ये बॅकडोरने बेकायदेशीर कुणबी सर्टिफिकेट घेऊन होत असलेली घुसखोरी अशा अनेक प्रश्नांवर ध्येय धोरण ठरविण्यासाठी व्यापक मिटिंग घेणार असल्याचं राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी Prakash Shendge, Shankarrao Linge, T. P. Munde, J. D. Tandel, Chandrakant Bawaskar, Shantaram Dighe यांच्या उपस्थितीत मुंबईत भुजबळ साहेब यांच्या बंगल्यावर झालेल्या मिटिंगमध्ये निर्णय घेण्यात आला आहे.
झालं, चल. सांगा त्यांना.
हे पा इथं या.
हे भांडे माठ हे 200-300-400 माठ होता मग ते फोडून टाकला, दाबून टाकला. हे पलंग आहे, दाणे दोन्ही सगळे त्यात पलीकडून पलीकडून हे कपाट गुपाट सगळे दाणे दोन्ही
हा, त्या इथं बासणं कुसणं दाणे दुने चट काहीच नाही ठेवलं भाऊ आम्हाला खायला. हा चट केली रे भाऊ, एकदा नाही दोनदा केले लगे.
दुसऱ्यांदा हल्ला झालो आता
हा त्या पोराला नदीत नेलं तिथं मारलं
नदीत नेऊन मारहाण केली.
आणि सुनाला आणि मला मी तिकडं बसेल होते. आता मला दिसत नाही भाऊ रातचं, मला काही दिसत नाही.
माझ्या बायकोला यायला धरून ठेवलं त्या टाकी
दिवसा आले असते तर सारं दिसत.
तिकडे कपाट ते पडेल.
कपाटा तिकडं पडेल त्या तिकडं
हे मशीन कलर करायची मशीन, गणपती हे गणपती फोडे,
कलर करायची मिसण आहे. हा गणपती फोडतोड केली रे भाऊ, महालक्ष्म्या गणपती.
हे गणपती मोटर ते सगळं याच्यात दाणे दोन्ही हे
हवा त्याला जेसीबी आणली, बुलडोजर आणलं, उभा केलं, मस्त आणलं आणि त्या पोराला दाबून धरलं, तिकडे नदीत नेऊन मारलं सुनाला त्याला.
सगळे फोडफाड केली.
हा हे बा गणपती महाराज येते बाबा, एकदा ने दोनदा केले गणपती महाराज येते गणपती महाराज.
हे याच्यात दाणे दोन्ही सगळे दाबून टाकले काय ना.
दाण्या दुनिया चट गेले रे भाऊ
हे त्या गणपती फोटो काढ.
गणपती महाराजांना. गणपती चट कपाट गेले, सट गेले, पत्र साड्या सुड्या दाण्या दुनिया काहीच नाही ठेवलं त्याला लगे.
इकडे कपाट ते सगळे दाणे त्या तिकडे खाली सांडलेले.
कुठे शेती नाही, बाडी नाही, काय नाही, गुंठाभर जागा नाही, काहीच नाही लगे. तरी माणूस इकित तिकितच खात.
हे चाक इकडे काढून फेकलं,
आता सोयऱ्या झाल्या या गावामध्ये मेलं बी कोणी सांगा झोपडी घेते कपडे आणि झोपून राहते, कोणी कोणा करीत नाही रे भाऊ.
हे चाक त्या तिथून इथं आणून टाकलं. हे कपाट ही
त्या पारावर जवळजवळ 50 25-30 माणूस होत आणि मग पोराला मारू आले तिथं, पण कोणा धरलं नाही रे भाऊ. माझ्या हातात गणपती
इकडे कपाट ते
याच्या बिगर कोणी मोठा नाही. हो
हे दाणे खाली, ही भाजी.
एकदा नाही दोनदा काही.
एकदा माणसाला काय वाटतं जाऊन दे बाबा केली असेल त्याच्यात डोक्यात काही फरक असेल तर.
तिकडं काय?
आम्हाला कोणी बोलत नाही चालत नाही. वरल्या गावून कुठून कुठून पीठ आणलं खाऊ राहिले आणि दोन पोलीस यायला देते एक दोन भाकर आणि आम्ही खातो आणि राहतो. काय करा ह्या इथं झोपेले मी.
नाही इथं झोपले इथे आम्हाला जागाच नाही झोप.
सगळं लांबवर लोकांना सारी नुकसान केली, एकदा आणि दोनदा केली. मी खोटं बोलत तर मला गणपती महाराजा मारुती महाराजा पाहून घेईन. म्हातारपण झाला आता, आज मरणं उद्या मरणं तोच होईना मार. आणि तुला घ्यायचं तर घेऊन घे. हो म्हणणं ते तुला घ्यायचं ना मला साऱ्याला मारून टाक आणि घेऊन घे बाबा, तुला काय जायचं लागत तिथं. गुंडे लावले ना भाऊ, जेसीबी उभ्या केल्या, ते काय म्हणते ती बुलडोजर का काय म्हणते ते उभा केलं, कसा कसा घेतलं आणि पोराला मारहाण केली, रोटीत लाटीत नदीत नेलं, सुनाला मारहाण केली आणि नेलं. पण असं करू नये, साऱ्याला टेम आहे भगवान. मी हनुमानला मग गणपतीला हात जोडते, मला खायला दाणे ठुले नाही का बर काही ठुलं नाही बाबा गणपती श्री संसारी. मला ऐकलं नाही तुला रे भाऊ, मला लगे असं वाटत शिवाय रे भाऊ, त्याला मला मारून टाका आणि ही जायचं घेऊन घ्या, दुसरी काही जायचं उरली नाही. ते काय उरलं हे घर आहे एवढं
पत्रकार आम्हाला काय काय केलं
एवढंच घर आहे, दुसरं काहीच नाही.
ते आमच्या घरात कोण केलं म्हणते आता आम्ही ते पाहिलं.
ये म्हणा, ये म्हणा इकडे. झालाच तर ये म्हणा इकडे लाईटकडे ये.
म्हणून तर म्हणलं लोक असे टका टका पाहते गावातले, पण बोलत नाही म्हणत नाही.
बंद करू.
बिल्डिंग बांधायला लागते जागा,
आपण इकडे या.
ही बिल्डिंग बांधा लागत ही जागा रोड मध्ये आली पाहिजे.
हो या मग.
बिल्डिंग बांधायची तर ती जागा पडून.
आता मपला त्या मॅडमना खिळा ठोकून द्यायला माती टाकून दिली ती म्हणे ये.
बंद केलं का?
नाही, चालू बंद चालू आहे.
हां हां, चालाय तर जाऊ दे तुला. चल ये इकडे.
गणपती महाराज तू सत्याचा आहे.
त्यांच्याकडे फिरून असं. हां, चालू
मला शिरी संसारी तीन लोक आहे
राहू दे.
आणि तीन लेकी आहे.
ये म्हणा इकडे, या म्हणा.
हो, इकडे या.
आले भाऊ.
सर या इकडं, सर या इकडे या. बरे
भाऊ झोप येत नाही रे राची.
या ताई आहे, आजी या.
पाठवलं पाठवून बे लेकरानं काय खान काय पिया. हो काय खान काय पिया. आता कोणी आखाडे बखाडे पाणी आहे पाऊस आहे, है का नाही? काय खा म्या
या इकडे आजी या. इकडे तोंड करून बरं
इकडं भाऊ इकडं का
या तुम्ही थोडं या इकडे.
त्यानं पाहायला चालले गेला सरळ, थांबला नाही. नाही, माझंच येऊन गेला ते चालले डायरेक्ट सरळ चालले गेला.
हां थांबा जरा आता, इकडे या, इकडे उभा राहा, तुम्ही मध्ये उभा राहा नाही तर. काय काय झालं ते सांगा जरा, ते जवळ बरोबर व्यवस्थित घ्या.
जरा पुढे घे.
हां,
किती की रात्री 12:30 वाजले होते. 12:30 वाजल्याच्या नंतर मी झोपातून जसं मला झोप हे झाली तर मला असे वाटलं की कोणतरी आपली भीत पाडली.
तिघं पण दिसले पाहिजे.
पाडल्याच्या नंतर मी उठून पाहिलं, उठून पाहायला लागलो तर डायरेक्ट माझ्या दरवाजामध्येच मी गचंडी धरली. एका जणानं तोंड दाबलं, ते तोंड दाबलं आणि ह्या वाट्याखाली फेकलं मला त्या तिथं. मग तिथून फेकलं, तिथून डबल उचल तंगडी केली, इथं 5-6 कानफट्टीत मारल्या. इथून मला उचलत नेलं ते तिथं मारलं त्या टाकीपाशी, तुमच्या पाठीमागची टाकी आहे ना,
मारणारे ओळखीचे होते. बोला बोलूया तुम्ही.
आणि नाही ना भाऊ रात्र एकल्याचं काय आहे? दोन लेक आहे माझ्या औरंगाबादला.
अजित नंतर मला तुम्ही सांगा.
त्या टाकीपाशी मारलं. मग मला तिथं डबल तिथून ओढत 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 नदीत नेलं. नदीत नेलं, नेल्यानंतर त्यांनी तिथं माझ्या 7-8-10 कानफट्टीत मारल्या. एकाजवळ चाकू होता, एकाजवळ एका बंदूक लावली होती आणि एकाजवळ असं दांडा होता. आणि मग एकाने इथं मारलं, एका कमरात मारला आणि एकानं इथं लावली होती आणि एकानं बंदूक लावली. मग बंदूक लावल्याच नंतर त्यांनी घरगीर पाळलं. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही रावसाहेब दानवे, मधुकर दानवे, संतोष दानवेची माणसं आहे. तो तू जर या जागेवर जर डबल आला आणि जर तू डबल जर या जागेवर दिसला तुला मारून टाकू किंवा हे करून तो तंगड काढून घेऊ, या जागेवर डबल यायचं नाही आणि पुन्हा फिरून पाय ठेवायचा नाही, आम्हाला इथं बिल्डिंग बांध नाही आणि तू आता याच्या बाद येऊ नको. मग माझ्या बायकोला ह्या धरून ठेवलं त्या टाकीपाशी.
आता मला सांगा, ही जागा तुमची किती आहे?
ती 1800 स्क्वेअर फूट आहे.
1800 स्क्वेअर फूट आहे.
हा, 31 बाय 61.
आणि किती दिवसापासून आहे तुम्ही तिथे राहायला?
अरे बाप.
इथं मा बाप मेला इथंच, मा आजा बी मेला इथंच, मै आजी मेली, आता आमची पिढी चालली.
म्हणजे हे वडिलार्जित जागा आहे तुमची.
हा,
अजून किती जागा आहे तुमच्याकडे इथं?
एवढीच जागा होती आम्हाला, आत्ता घेतला आम्ही. आता काही नव्हतं समजा, आमच्या मागं असं चालू होतं, आम्हाला धंद्याला जागा नव्हती, खाय प्यायला जागा नव्हती. तर 4-5 पात्राची आम्ही खोली घेतली.
हां.
खोली घेतली तर म्हणलं आता इथं धंदा करू, आणि ती त्याला जागा देऊन टाकली होती आम्ही PWD वाल्याला. आणि ते त्याला अर्धे मग तिकडं धंद्याला कमी पडली, मग आम्ही 4-5 पात्राची खोली तिकडं म्हणलं तिकडं खाणं पिणं करू जरसं आणि इथं येऊन धंदा करतो. तर ते रात्यातच त्याने कार्यक्रम केला डबल.
नाही, ही जागा जी आहे PWDने अक्विरेशन केलं आहे का?
हां हां हां
PWDने
हा, देव खळा खिळा आहे तिथं.
कशासाठी केलेलं आहे?
हां, रोडसाठी.
कुठला रोड जाणार आहे इथं?
त्यो 753 काय
समृद्धी मार्ग आहे का?
हा, काय म्हणते कोणा ठाऊक.
नाही, त्यो काय कोणता
हां, सुरत
त्यो नाही का, ह्यो काय म्हणते त्याला, हायवे रोड, त्यो जाणार आहे.
हायवे रोड. बर बर
तर त्याच्यासाठी आम्ही त्याला जागा देऊन टाकली, त्यानं आम्हाला पैसे दिले, आम्ही त्याला जागा देऊन टाकली. त्याचं आणि आमचं सगळं मिटलं होतं, त्याचं आणि आमचा काही संबंध राहिला नव्हता.
बर बर.
पण मग यायला या रावसाहेब दानवेला ही जागा लागत होती, लय दिवसापासून लागत होती.
हां
त्यानं आमच्या संग इथं भांडणं केले, त्याच्यानंतर मंदिरावर काही वेळेस नेलं आणि तेव्हा म्हणलं बा आम्ही जागा काही देत नाही, तशी फुकटमध्ये नाही देत म्हणलं.
हां.
ते म्हणे आम्हाला फुकट लागते, मग म्हणलं फुकट देऊ शकत नाही आम्ही. मग त्याच्यामुळे त्यानं मग रात्री मारहाण केली.
नाही, गव्हर्नमेंटनं तुम्हाला पैसे दिलेत ना?
हा,
हा हा
गव्हर्नमेंटनं पैसे दिले ना?
ते पण ते म्हणते आमचे आम्ही दिले तुम्हाला पैसे.
कुणी का देणार, पण गव्हर्नमेंटनं दिले पैसे तुम्हाला ना?
हा,
हा,
मग तुम्ही त्यांना जागा का दिली नाही मग?
दिली ना जागा त्याला, ते त्याची त्याची दिली ना.
ती काय दिली दिली ना, देऊन टाकली.
जागा देऊन राहिलेली जागा आहे का ही?
हा हा
हा, देऊन राहिलेली अर्धी 700 स्क्वेअर फूट राहिले आम्हाला.
हां, 700 राहिले
हा
हा
आणि सगळे किती आहे?
हा, 1800.
1800 मधले 700 राहिले
हा
हा, बाकीची
आणि बाकीची गेलेली आहे.
हा हा, अर्ध
देऊन टाकली आम्ही त्या शहराला.
आणि बाकी अर्धे घर गेलेले आणि घराचे वगैरे पैसे मिळाले का?
घेर गेल तर अर्ध राहिलं का साहेब. हा
अर्ध्या घराचे मिळाले,
बोला.
हां हां
अर्धे आम्ही त्या देऊन टाकले. त्यानं लगेच तोडून ताडून त्याच्या त्याच्या त्याला करून दिलं, तर आम्ही आमचं आमचं करून घेतलं होतं आणि आम्ही आमचा धंदा करीत होतो.
नाही, मी बाहेर आहे. तुमच्या जवखेड्याला, तुमच्या पाहुण्याकडे जवखेडा.
हां.
त्यानं त्याचं हे करून घेतलं, त्याच्यानंतर त्यानं आमच्यावर मारहाण केली.
हम्म.
म्हणजे राहिलेल्या जागेमध्ये हे आहे म्हणा की, अरे भैया, राहिलेल्या जागेमध्ये हे घर आहे ना?
त्या चौकडा ना. तू आला नाही, तुला न्यायचं होतं इथं.
हा, राहिलेल्या जाग्यामध्ये घरी
हा
मग राहिलेल्या जागेमध्ये त्यांचा काय संबंध पोचतो?
हा, मग तेच झालं.
त्याला बिल्डिंग बांधायची ना साहेब इथं, इथं माझ्या जागेवर.
कुठं बांधायचे आहे? त्यांच्या जागेवर, तुमच्या जागेवर?
हा, माझ्या जागेवर अशी बिल्डिंग बांधायची ना.
हा,
त्यांना काय कमी पडलं आहे? त्यांच्याकडे काय पैसा बिसा नाही का? दुसरीकडे जागा नाही का त्यांना?
हा,
त्यांना दुसरीकडे जागा मिळत नाही?
जा दे पण करायचं ना
त्याला गंज लागूच इतक्या जागा आहे कुठं बी आहे,
हां हां
त्याला लगेच.
पण त्याला लागती महीच जागा, ती तीच लागती.
हां
त्याचं म्हणणे तुझी ही जागा सोडून दे, दुसरीकडे चालल्या जाय, ह्या गावात राहू नको.
हां हां हां.
नाही, काल एक दोघा जागाची मुलाखत आली होती त्या गावातल्या लोकांची तुमच्या. त्या गावातल्या लोकांनी म्हणलं त्याला पैसे मिळाले, सगळं मिळाले आमच्या.
हो ना. हा, आम्ही कुठं नाही म्हणत नाही ना, पैसे मिळाले आम्हाला, पैसे मिळाले.
नाही म्हणत नाही साहेब,
आम्ही अर्धी जागा त्या रोडवाल्या लोकांना देऊन टाकली. नाही तुम्ही त्या औरंगाबादच्या मॅडमला फोन करून
ती
हां,
विचारू शकता की त्याला त्याची जागा देऊन आम्ही आमच्या जागेवर राहत होतो, जितकी जागा उरली तितकी जागेमध्ये.
नाही त्यांचं काय म्हणणं होतं की गावातला रस्ता चालला, रस्त्याला आडवा गेला, 2-3 वेळा आम्हाला हे केलं ते केलं.
आम्ही कशाला आम्हाला पैसा भेटला आम्ही सोडून दिली, ते जे त्याची त्याची जागा त्याला मोजून दिली, सगळं
हां
अर्धा जर केलं
हां
करून दिलं.
भाऊ, अर्ध राहिलं, असं झालं.
हां हां.
हा साहेब कुठं बी
आता तुम्ही सांगा काय काय नुकसान झालं घरातलं जरा.
अरे बाप रे, त्याला अंत नाही रे बाबा.
मग
हां,
सांग
काय काय झालं नुकसान?
नुकसान का भाऊ, दोन लेकाचे संसार बर का.
हां हां हां
आता दाणे दुनियन गहून पैसे आदले होते काही 19,000 लिदुरेच्या आईचे
19,000 रुपये आमची माठाची येईल आम्ही
हां हां.
केले होते ना, ते डब्यात ठुले आणि पोरीचे टापस आणि मपल्या बाया होत्या त्या
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही तुम्ही काय धंदा करता, काय धंदा करता इथं?
नाही माठाचा, गणपतीचा माठाचा हे करतो ना धंदा या असा.
आम्ही माठाचा
म्हणजे कुंभारचं चाकावरचं ते बनवायचं असं चाक फिरवून करता का मशीनवर आहे?
हा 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 दोन्ही नाही
नाही, चाक फिरून करतो आम्ही.
चाक फिरवून म्हणजे अजून हाताने मते.
हा हा
हा, हाताने.
हां
दोन्हीशे 300-400 माठ होता तिथं भाजेल भुजेल.
हां
आता ते मवतीला याला त्याला लागते लोकायला तवलीन माठ तवलीन माठ, ते एक आखाडा वाखाडात होत नाही.
हां हां
आणि ते केले ते आता उन्हाळा लागला, पाणी तापत म्हणलं बाजारा करू आपण, लिजरीच्या आईची चत्रा केली तर त्याला मध्येच घर पाडून घेतलं.
हां हां. म्हणजे माठ पण तुमचे फोडले सगळे.
हा साठ माठ काय लगे, चाक काय मिसन काय, तुम्हाला काय सांगत दिवसा तुम्हाला दिसायचं
हा, माठ सगळे चुरा झाले, लगेच चक काही चाक लगेच तिकडे काढून फेकून दिलं.
आणि घर कसलं होतं तुमचं, कशाच बांधलेलं होतं?
नाही. मग इटाचं शिमिटाचं, हा इटाचं शिमिटाचं चौकट भारी आणि लाकडी मकान होतं.
सिमेंटाचं होतं. हम्म. लाकडाचं माळवत होता.
हा, अर्ध मकान लाकडी होतं,
हा माळूत माळूत
हां, असं.
अर्ध शिमटाचं होतं. हा, तर अर्ध माळ त्याला देऊन टाकलो होतं आम्ही.
हां
म्हणलं मग जागा जवळपास त्या रोड, ते रोड आहे का तिथोर आहे, जे तुम्ही समजा आले तर
ते पत्र होते ना, त्या 70 पत्तर होतं, मग 70 पत्तर
हां हां.
त्यावेळेस देऊन टाकलं आम्ही.
मोडलं त्यांना.
नाही, तुमचं काय म्हणणं आहे की बाबा समजा जर समजा रस्ता इकडा येत असेल
हा
हा,
तर रस्त्याला तुम्हाला जागा द्यायला काय अडचण नाही ना तुम्हाला?
नाही आम्हाला काय अडचण नाही ना.
नाही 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 नाही, आपलं ती मॅडम आलती ना ती औरंगाबादची, तिनं खिळा ठोकला कमरा एवढा इतका इथं आणि त्या कोपऱ्यावर, आणि ती माती आणली ढवळी आणि अशी रांगोळ टाकली, अशी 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 रांगोळ टाकली.
हां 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 हम्म. हां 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 हां.
तर मग आपले पोरं काय म्हणे, बाई आपल्याला जेवढं द्यायचं तेवढं देऊन टाकलं आपण. ती मॅडम बी म्हणे
आता ते तुमचं जे घर पाडलं ते कशानं पाडलं तुमचं हे?
जेसीबीनं.
JCB आणलंय.
जेसीबीनं. हा
हा,
आणि कोण लोक होते काय?
अरे भाऊ आता
ते 9-10 जण होते, त्यानं पांढरे रुमाल बांधलेले होते, ते अजिबात ओळखू येत नव्हते.
हां हां. बरं.
आता एकल्याला काय ओळख होईल?
मग त्यांनी काय कोणाचं नाव सांगितलं काय?
हा, ते म्हणत होते ना, आम्ही रावसाहेब दानवे, संतोष दानवे, मधुकर दानवेचे माणसं आहे म्हणे.
हां. हं, हं.
याच्यानंतर तू जर इथं दिसला, तू
हं.
हा
दाभाडी जाव, हसनाबाद जाव, तळेगाव जाव, कुठं जाव, तुला धरून मारलं जाईन किंवा तुला गोळ्या घातल्या जाईन म्हणून.
नाही, आता इथं एवढं मोठं गाव दिसतंय मला.
हां,
गाव जरा बरंच मोठं दिसतंय. किती गावाची लोकसंख्या आहे?
या गावाची लोकसंख्या आहे 600, पण 600
हां हां
अर्धे इथं राहते ना, अर्धे बाडावर राहते.
हे लोक जी बिल्डिंग बांधण्यात आली, पहिले लोक इथंच राहत होते.
हां हां
आता ते कदरून कदरून बिचारे ते बालडावर चालले गेले, कोण कोण वावरात चालले, त्याला बी असंच हे
कोणी कुठं गेले, कोणी कुठं.
हां
करून करून ते चालले गेले. तर त्याच्या जागेवर याने बिल्डिंग बांधली.
हां. बरं, ही दुसऱ्याचीच जागा आहे.
ही दुसऱ्याची लोक जागा आहे.
हा
हां.
आता गावात राहिले 15-16 घर.
बरं बरं. मग बाकीचे घरातले लोक तुम्हाला सोडवायला वगैरे इथं कोण आले नाही का तुमच्या इथं?
नाही, इथं होती फक्त हे कामावरले होते,
नाही भाऊ, कोणीच नाही आलं.
हां.
इथं 5-50 जण होते.
इथं होते,
हं, हं.
त्याने पाहिलं मला, पाहिल्याच नंतर ते झोपून राहिले डबल, ते काही उठले नाही, ते डायरेक्ट झोपून राहिले.
हां. नाही, तुम्ही म्हणले तुम्हाला कुठं उचलून नेलं वगैरे, कुठं नेलं होतं?
कोणी उठत नाही.
ते त्या टाकी इथून इथं मारलं,
त्या तिथं त्या टाकीपाशी
हां
इथून इथून उचलून आणलं, इथं इथं आणलं, इथून उचलून नेलं मला त्या टाकीपाशी, टाकीपाशी मारलं, टाकीपासून डायरेक्ट नदीत
हां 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 हां
नदीत नेलं
नेलं. नदीत मला 7-8-10 मुसकाडत मारल्या, इथं मारलं काही, इथं मारलं काही, चाकू लावला, काही बंदूक लावली आणि दांडा होता त्याच्या असतो लंबा.
हां हां. मग तुम्ही परत कसं आला तिथनं?
हां, मग मी बायको ते मी बायकोला सोडलं आणि त्यानं
परत कसं सोडलं तुम्हाला?
त्यांना घर
हां
घर गीड पाडून ठेवलं.
पाडून पळाले ना मग.
हां.
मग मला लवकर उठलं जायना आणि चाललं जायना, तर मग माझी बायको आली तिथं, मग माझ्या बायकोनं मी संग आलो.
हं, हं. हां.
मग मी घरी आलो, मी 5 मिनिटं तिथं बसलो, 5 मिनिटात मग माझ्याजवळ गेलो, म्हणलं मला असं असं मारलं आणि ते गुंडे होते 8-9, आपलं घर पाडलं म्हणलं, त्यानं मारहाण केली ना, असं असं म्हणून राहिले म्हणलं.
हं,
ते ते नाव घेऊन राहिले रावसाहेब दानवे, संतोष दानवे, मधुकर दानवे म्हणून <coughs> आम्हाला पाठवले.
हं. आता इथं कोण कोण येऊन गेलं तुम्हाला भेट देऊन गेलं?
अरे बापरे,
इथं विजय विडी टीव्हीवर नाही का, हां हां, ते पुन्हा चंद्रकांत दानवे, सुधाकर दानवे, पुन्हा त्याच्यानंतर ते आत्ता खासदार किलो बा, खासदार किलो नाही का ते काळे,
हं. हां हां, विजय वडेट्टीवार, विरोधी पक्षनेते. हां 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 हां. काळे काळे काळे, हां,
काळे साहेब,
हा ते,
कल्याण काळे.
कल्याण काळे, आम्हाला माहित नाही हो काय
हा ते आणि आमच्या कुंभार समाजाचे लोक,
हां.
येत.
आमच्या कुंभार समाजाचे लोक.
बरं बरं. त्यांनी काय सांगितलं?
हां, त्यांनी हेच सांगितलं की आम्ही असं हे करू ते करू,
हां, म्हणजे काय भरपाई देऊ म्हणले का काय म्हणले?
आता
भरपाईचं अजून काही म्हणलेच नाही कोणी,
हां. मग काय काय करू म्हणले तुम्हाला? काय मदत करू म्हणले? काय काय?
आता
काहीतरी मदत करू म्हणे,
हां.
मदत करू म्हणे, न्याय देऊ म्हणे.
मदत करू म्हणे, न्याय देऊ म्हणे तुम्हाला.
बर. मग भरपाई वगैरे देऊ म्हणले का नाही म्हणले?
असं भरपाईचं अजून काही बोललेच नाही ते.
बर. मग तुम्ही काय मागणी केली? तुमची मागणी काय आता?
आपली मागणी फक्त आम्हाला जसं इथं घर होतं तसं मग घर बांधून द्या, मग काही म्हणणं नाही, आणि डबल मला मारहाण करू नये, काहीच नाही.
हां हां. काय म्हणणं नाही काय? हां. म्हणजे तुमचं संरक्षण झालं पाहिजे आणि तुमचं इथं घर बांधून दिलं,
<coughs> मग आपलं घर घर जिथं तिथंच पाहिजे बांधेल, विषय संपला.
बाकी काय अडचण नाही. काय नाव तुमचं?
मला काहीच
नाव काय?
मग
मग आपलं नाव तुकाराम संत्रे.
मग इथं कोण कोण राहता तुम्ही?
गजीला फोन लावर,
हां,
तुम्ही कोण कोण राहता इथं?
गजील फोन.
मी मपली माय आणि मी तुकाराम, विमलबाई आणि पूजा.
नाव सांगा. हां. तुमचं नाव? हां हां. बरं.
इथे एवढे जण राहता तुम्ही?
हा. आणि दोन भाऊ आहेत, ते औरंगाबादला राहते.
आणि तुमचं बरं, ते काय करते?
ते एक कंपनी ते आणि कंपनीसाठी पाहू राहिला समजा जॉब.
बरं.
हां.
म्हणजे भाऊ किती आहे तुम्ही?
आम्ही तिघ जण आहे.
तिघ आहे.
मग आता ह्या ह्या जागेत तिघ जणांचा हिस्सा आहे का एकट्याचा हिस्सा आहे?
अरे तिघ जणांच आहे, पण मग ते कसं आहे म्हणे, तू आम्ही तिकडं पाहतो म्हणे बाबा काही काम धंदा, आणि तू इथं कर ना, आपण सगळे जण खाऊ.
हां, बरं, असू द्या. बरं बरं. हां
हा, गाडगे घडतो ना भाऊ.
हां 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 हां, नाही, आता तुम्ही गाडगे करता, ती मूर्ती दाखवली आहे, मूर्तीचं काय महत्व आहे सांगा मला जरा.
हे.
या मूर्तीचं तुम्हाला माहित नाही का?
नाही, मूर्ती जे दाखवली मूर्तीचं काय झालं तेवढं सांगा मला. मूर्ती तुम्ही बनवता काय?